आज मित्रांनो मी जवळ बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजपासून व्यापाऱ्याच्या शेळ्या पाहायला भेटणार नाहीत आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनल फक्त शेतकऱ्याच्या शेळ्या पाहायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो आता आजपासून आपलं पेमेंट पण चांगलं आलेलं आहे. तर आजपासून मी लहान लहान बाजार सोडून देणार आहे, मोठे बाजारामध्ये जाणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही आजचा शेवटचा आपला जवळ बाजार, चॅनलवरचा आपला शेवटचा जवळ बाजार तुम्ही पाहू शकता.
दुसरं काहीच नाही.
तर तुम्हाला आज मी फक्त या शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो आणि आपल्या ओळखीच्या व्यापारी शेळ्या फक्त दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे चॅनलवर. तर लाईव्ह या मित्रांनो, 31,000 सबस्क्राईबर झालेले आहेत आपल्या चॅनलवर.
आता माहित
तुम्हाला शनिवारचा गंगाखेडचा शेळी बाजार पण पाहायला भेटणार आहे, लव्ह्याचा बाजार पण पाहायला भेटणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर. हे दोन बाजार मित्रांनो मागं आपण कव्हर केलेले आहेत.
त्याला ते गाण्याने आण म्हणा, मला ही शेळी काय
त्या ठिकाणी मित्रांनो खूपच चांगला शेळी बाजार असतो. तर कमेंट आलेली आहे.
सांगा.
तर लाईव्ह या मित्रांनो, आज खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला मित्रांनो आज लाईव्ह स्ट्रीम करण्याचं कारण एकच आहे, तुम्हाला शेतकऱ्या शेळ्या पाहिजेत का पाहायला आवडेल का व्यापारी शेळ्या पाहायला आवडेल? तर ऑप्शनमध्ये तुम्हाला मी विचारतो प्रश्न. चल लावूया मित्रांनो.
ही राहिली आपली.
कालचा कामठा बैल बाजार कोण पाहिला नसेल तर आपला चॅनल जाऊन पाहू शकता.
महिन्याला बघावं शेळी, एकाच महिन्याला बघायची. ए बाळा, ए ते करा यार मोकळं, मला शेळू विकू द्या की. काय माहिती दोरी आहे दोरी आण
तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह शो दे तुम्हाला आपला चॅनल पाहायला भेटणार आहे.
मला. कसं मला तिकडे जायचे ना आता, मजा आहे का? तुम्ही माणूस की असली तर शेळू विकायचं मला कदोळ माणूस बसेल तुम्ही पैसे दिले सगळं झालं कदोळ.
भाव काय मित्रांनो आजचा संपूर्ण शेतकऱ्याच्या शेळ्याचा आणि व्यापारी शेळ्याचा मी आपला चॅनल व्हिडिओ येणार आहे आज. तर ज्याने कमेंट केलेली आहे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर लावूया.
हे आपली आहेत म्हणून थांबिलं तर तुम्ही मोहाच फायदा केला.
म्हैस बाजार कधी दाखवता? तर मित्रांनो म्हैस बाजार का कामट्याचा म्हैस बाजार आपल्या चॅनल टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता चॅनलवर. म्हैस बाजारचा पण आजचा बाजार येणार आपल्या चॅनलवर. आपला जवळ बाजार पण या ठिकाणी पण म्हैस बाजार खूप चांगला असतो. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीच्या गावरान शेळी संपूर्ण किंमत विचारलेली आहे मी. तर आपला चॅनल व्हिडिओ येणार आहे. कसं काय तर मित्रांनो पाहू शकता ह्या बाजारामध्ये तुम्हाला या अशा होंड्या जाती शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. याच्या खाली दोन पाठबकरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची आणि शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर शेतकऱ्याच्या पाहायला आवडेल का व्यापाऱ्याच्या जास्त पाहायला आवडेल मध्ये सांगा. बकरे दाखवा. बकरे पण आज खूप या बाजारामध्ये चांगले आलेले आहेत. या बकरे पण या 2-3 हप्त्यामध्ये खूप चांगली बाजारामध्ये येत आहेत. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही जवळ एक गाव आहे मित्रांनो, या जवळ गावचा बाजार आहे, तालुका औंढा जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. हा रविवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला बकरे जास्त पाहायला भेटणार आहेत. किंमत दाखवा. तर दादा, किंमत मी शेळीची किंमत मी विचारलेली आहे. आपल्या चॅनल व्हिडिओ येणार आहे, तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला शेळी बाजारचे व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल आपल्या चॅनल तुम्ही जाऊन सबस्क्राईब करू शकता. 31,000 आपले सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या जवळपासचे हिंगोली, नांदेड, परभणी या संपूर्ण जिल्ह्यातल्या खेडेगावचे, तालुक्याचे बाजार आपल्या चॅनल आलेले आहेत मित्रांनो. तर उद्यापासून तुम्हाला रविवारचा तुमच्याकडचा कोणता बाजार असतो ते कमेंटमध्ये सांगा. आणि गंगाखेडचा मित्रांनो, उद्याच्या शनिवारचा गंगाखेडचा बाजार असतो, त्या ठिकाणी मला व्यापारी लोक, शेतकरी लोक खूप फोन लावित आहेत. तिकडचा बाजार कव्हर करा. त्या ठिकाणी पण येऊन मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ खूप तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. पूर्ण बाजार दाखवा. ठीक आहे. तर एक मिनिट, या शेळी चांगली क्वालिटीची असल्यामुळे या ठिकाणी थांबलेलो आहे मी. तर तुम्हाला संपूर्ण मी होंड्या शेळीची किंमत विचारा. काका, हिची किंमत काय म्हणली हो? 32,000 रुपये किंमत सांगायला. तर पाठ बकऱ्या हिच्या खाली दोन्ही बकरी आहेत का? सॉरी मित्रांनो, दोन्ही पण बकरी आहेत. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. पूर्ण पूर्ण बाजाराचा व्हिडिओ मी बनवलेला आहे आपल्या चॅनल मित्रांनो. आज ठीक 12 वाजता व्हिडिओ येणार आहे, तुम्ही पाहू शकता घर बसले Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर. दादा, तुम्ही कुठून लावी आहात? मी मित्रांनो, जवळ आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये गाव आहे, तालुका औंढा आहे. त्या गावचं जवळ बाजारात म्हणून एक गाव आहे, त्या गावचा बाजार आहे मित्रांनो आजचा. बघा म्हणाव मी घेऊ 30,000 किती म्हणले? 30,000 ना? 32,000 ना? शेळीची दोन्ही पण बकरी आहेत.
कमी जास्त होईल म्हणा.
सो दोन दुसऱ्या शेळी आहे मित्रांनो. सौद्यामध्ये कमी कमी जास्त होईल. तुम्ही सांगा तुम्हाला कितीपर्यंत शेळी पाहिजेत, मी विचार. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचा 50,000 सबस्क्राईब झाल्यावर खूप मोठा आपल्या बाजारामध्ये मी कार्यक्रम ठेवणार आहे. जोधपूरपासून 5 किलोमीटर अंतर गाव आहे. ठीक आहे.
नाशिकहून बोलता का तुम्ही? तर तुमच्या इकडचा नाशिकचा बाजार कधी असतं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आता मी जास्त दूरची पण बाजार कव्हर करणार आहे. चला हाय मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. समोर पाहू शकता 32,000 शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. का कमी जास्त होईल ना? कमी जास्त किंमत होईल सांगा मित्रांनो कोणाला. तर मित्रांनो 32,000 रुपये किंमत सांगायची तर सांगायची 32,000 रुपये आहे, द्यायची पण कमी आहे. तर कोणाला पाहिजे असेल कॉल 28,500 पर्यंत मित्रांनो शेळी सोडणार आहे. तर 32,000 रुपये सांगायचे, शेवटची मित्रांनो 28,500 शेळी आहे मित्रांनो. नवाट शेळी आहे, दुसऱ्या वितान शेळी आहे. बकऱ्याची पण पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. वंड्या जातीच्या गावरान शेळीमध्ये येते मित्रांनो ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पिल्ले पण एक तंदुरुस्त पिल्ले आहे. तर जोधपुरीपासून 5 किलोमीटर अंतर गाव दादा टकरी आहेत का? ठीक आहे, येण्याचा प्रयत्न करेल तिकडे त्या ठिकाणी मी. तर पाहू शकता मित्रांनो शेवट 28,500 रुपये किंमत आहे शेळीची, गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर मी दिलेला आहे आणि याचा शॉर्ट पण व्हिडिओ येणार आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गावरान शेळी असतात मित्रांनो, लावूया. तर चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता यांचा शेळीचा आपल्या चॅनलवर प्रत्येक बाजाराचा एक शेळीचा चांगला क्वालिटी शेळीचा व्हिडिओ येत असते. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पिल्ले पण एक दोन दोन मित्रांनो नवाट पाटी आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
दोनदा दोनदा आलेले आहेत म्हणा. आडवा कॅमेरा करा.
चला मित्रांनो लावूया, क्वालिटी पाहू शकता.
पिल्ले.
हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो याचे, दोन्ही पण बकरी आहेत ना मित्रांनो, दोन्ही पण बकरी आहेत याचे.
आणि त्या काळ्या पांढऱ्या हो, दोन्ही बकरे.
क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एकच नंबर शेळी आहे, नवट शेळी आहे. तर काय म्हणली याची किंमत
दोन्हीच्या दोन्ही द्यायच्या दादा.
दोन्हीचे मित्रांनो? दोन्हीचे हिला पाठ बकरा आहे पलीकडचीला, समोरचीला पाठ बकरा आहे आणि हिला अलीकडचीला मित्रांनो.
हा, तीन बकरे दोन एक पाट आहे तिन्ही दोन्ही मध्ये.
दोन्ही म्हणजे मित्रांनो तीन बकरी एक पाट आहे. तर दोन्ही शेळ्या आहेत मित्रांनो, दोन दोन मित्रांनो शेळ्या आहेत.
एका शिळीचे आहेत म्हणा दोन्ही.
दोन्ही पण बहिणी बहिणीच्या आहेत मित्रांनो, एका शेळीच्या आहेत. एकच खानोटा शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. हिच्या काय दोन्हीची काय म्हणली हो किंमत?
दोन्हीचे दोन्हीचे 61,000 म्हणायचे.
हा, दोन्हीची 61,000 कमी जास्त, मग शेवटला किती द्यायची?
55,000.
पण 61,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो, 55,000 दोन्ही शेळी सुटणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा.
9623458842.
तर मित्रांनो यांच्यापाशी गॅरंटीच्या शेळ्या असतात मित्रांनो, मोठ्या मापाच्या नवाट शेळी असतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, तुमच्या समोर आहे. तर अशा शेळ्या खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. पितळे आळ नाव आहे तुमचं? पितळे आळ नाव आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर यांना संपर्क करू शकता, नंबर दिलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.
बिट्टल व्हिडिओ दाखवा. तर दादा, बिठ्ठलचा शेळी बाजारामध्ये शेळी आली नाही, तर तुम्हाला काठेवाडी पण शेळी या बाजारामध्ये आली नाही. ते संपूर्ण शेळीची किंमत विचारलेली आहे मित्रांनो. तर कसा बाजार भरलेला आहे तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे मी. प्रत्येक बाजारामध्ये लाईव्ह बाजार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर पाहू शकता आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेळ्याच्या शेतकऱ्याच्या खूप चांगला शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. विकल्या का काही?
एक किलो आहे एक.
एक विकली का? उस्मानाबादी आहेत का मित्रांनो? उस्मानाबादी शेळी आली ती बाजारामध्ये आहे. तिचा व्हिडिओ आपला चॅनल येईल 12 वाजता.
बोला बोला घाबरत मामा. तुला म्हणलो भैया हे कोण मग म्हणतो फक्त 13,500ला. फक्त नाही म्हणलं, फक्त 14.5 14.5ला. या ठीक पिळून निघून काय ठीक आहे. नंतर समोर शेळी येते बघ इकडे बघ. हे बघ आहे काय नाही ना होत नाही होतो 14.5 होतो. हा 13.5 लय जण मागायची तिचा.
तर मित्रांनो पाहू शकता दादाने चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत. संपूर्ण संपूर्ण या शेळीची किंमत विचारलेली आहे मित्रांनो. आपल्या चॅनल येणार आहे मित्रांनो, आज 12 वाजता व्हिडिओ येणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकाच नंबर क्वालिटी आहे.
त्याच्या काय होय मामा हे?
मित्रांनो गंगाखेडचा शनिवारचा बाजार असतो. त्या ठिकाणी आता आपण पावसामुळे जास्त दूर का मी व्हिडिओ जाऊन म्हणत नव्हतो, तर तुम्हाला मी पावसामध्ये पण आता जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
या जोडीचा कडा आहे, जोडीचा
तर मित्रांनो उस्मानाबादी शेळीची काय किंमत आहे? उस्मानाबादी शेळीची मित्रांनो, उस्मानाबादी शेळी तर आली होती एक, दाखवतो तुम्हाला. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळीची किंमत विचारलेली आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. मग का किती आली शेळ्या? 4-5 आहेत का? तर मित्रांनो तालुका औंढा नागनाथ आहे, गाव मित्रांनो जवळ बाजार आहे, जिल्हा मित्रांनो हिंगोली आहे. या जिल्ह्याचा जवळ बाजारचा मित्रांनो आठवडी शेळी बाजार आहे. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या शेळ्या खूपच चांगल्या आलेल्या आहेत. या अर्धा घंटा व्हिडिओ करतो मित्रांनो. बैल बाजार पण खूप चांगला भरलेला आहे. कालचा कमटा बैल बाजार नाही पाहिला असते तुम्ही Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल जाऊन पाहू शकता.
किंमत विचारा. तर दीपक शिंदे आपण या संपूर्ण शेतकऱ्याच्या शेळ्याची मुलाखत घेतलेली आहे, संपूर्ण शेळ्याची माहिती विचारलेली आहे. तर आज ठीक मित्रांनो 12 वाजता व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला असे शेळी बाजार व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्ही आमच्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनल व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर आज आपला 12 वाजता व्हिडिओ ह्या बाजाराचा लाईव्ह व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही हिंगोली जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला जवळपासचे संपूर्ण शेळी बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता शेळ्याची क्वालिटी एकच नंबर शेळ्या आहेत. दोनच आणल्या, दोनच आणल्या. तर मित्रांनो कराड डिग्रस या ठिकाणी बापूच्या शेळ्या आपल्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तमिळनाडू राम ठीक आहे. तर हे आपण खूप दिवसापासून व्हिडिओ पाहत आहेत मित्रांनो. तर लाईव्ह येण्याचा उद्देश तुम्हाला लाईव्ह सौदे शेळ्याच्या काय किमती असतात ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मी चॅनलवर. तर पाहू शकता कराड डिग्रस म्हणून हे गाव आहे, त्या गावचे बाबाचे शेळ्या आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये गावरान शेळ्या आहेत. तर काय सांगली दोन्हीची किंमत?
जोडीची हिची 28, हिची 28.
हां, जोडीची काय सांगली बाबा किंमत? दोन्हीची 28-28 हजार ना?
नाही नाही लांब.
किती महिने लागली आहेत आता हे? किती महिने लागलेली आता?
आता या झाल्या 8 दिवसात.
8-8 दिवस घेता मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत. हा. किती वितान आता या? किती विलेली आता?
ही याची दुसऱ्यानं, ती तिसऱ्यानं.
मित्रांनो 9-8 शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर अलीकडे तिसऱ्यांदा आहे, पलीकडे दुसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, कोणाला पाहिजे असेल तर कराड डिग्रस म्हणून गाव आहे, त्या गावचे बाबा आहे. तुमचा फोन नंबर सांगा. Phone number, phone number.
Phone number
87 हा 67 87 84. किंवा थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो आपलं चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. तर यांच्यापाशी तुम्हाला गॅरंटीच्या गावरान शेळ्या तुम्हाला भेटून जातील. संपूर्ण शेळ्याची गॅरंटी शेळ्या आहेत मित्रांनो. गाव घरी मित्रांनो कोणाला काठेवाडी शेळ्या पाहिजे असेल तर यांच्यापाशी भेटून जातील तुम्हाला.
काठीवाड हे दोन त्याच्यात.
मी सांगलीचा आहे, दीपक शिंदे. धन्यवाद दादा. तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला असे जवळपासचे संपूर्ण मराठवाड्यातले आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपले हिंगोलीचे व्यापारी आहेत मित्रांनो अशोक मामा, यांचे पण शेळ्या या बाजारामध्ये खूप चांगले आलेले आहेत. बैल बाजार व्हिडिओ टाका दादा, ठीक आहे. 100% मी 100% बैल बाजार भरलेला आहे. बैल बाजारचा पण व्हिडिओ मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सांगोला बाजार दाखवा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर आहे. तर दादा आपल्या चॅनलवर मी आता कॅमेरा घेणार आहो, तुम्ही सपोर्ट करीत राहा मित्रांनो. पेमेंट पण चांगले यायला सुरुवात झालेली आहे.
आधी एकदा या माणसाला बोला, या माणसाला बोला एकदा.
तर मित्रांनो पाहू शकता
नंबर सांग, नंबर 99.
सांगा नंबर. हा हा, तर रोहित यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो. आहे आमचं चॅनल स्वागत आहे मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. त्या ठिकाणी पाहू शकता अशोक मामा शेळ्या बाजारामध्ये आणले होते 4, 2 विकलेले शेळ्या मित्रांनो, 2 राहिलेले आहेत. हे दोन पिलीवाली आहे ना गाभणी, याची काय म्हणली किंमत? 18,000 मित्रांनो किंमत सांगायचं. चांगले मोठे व्यापारी आहेत मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचे व्यापारी आहेत मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये येतात मित्रांनो. आपल्या चॅनलचं नाव आकाश सूर्यवंशी सांगा, तुम्हाला चांगला शेळी पाळण्याचे शेळ्या पाहिजे असेल ते भेटून जातील तुम्हाला. रोहित दादा तुमचा दुसऱ्या शेळ्या दाखवा. तर समोर तुम्ही पाहू शकता आपल्या हिंगोली जिल्ह्याचे सर्वात मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. गॅरंटी शेळ्या असतात. बोर्डे शेळी बाजारामध्ये 30 ते 40 शेळ्या घेऊन या बाजारामध्ये येतात. तर मित्रांनो आपला पासपोर्ट आलेला आहे, तर आपण दुसऱ्या देशात पण जाणार आहे मित्रांनो. तुम्ही असं सपोर्ट करीत राहा मित्रांनो. 50,000 सबस्क्राईब झाले तर आपण दुसऱ्या देशात जाऊन तिकडे त्या ठिकाणी ॲनिमल्स म्हणजे दूध व्यवसाय कसा करतात ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी चॅनलवर आपल्या.
आपले ठेकेदार हिंगोलीचे काय म्हणले?
तर मित्रांनो शिवाजी यांनी कमेंट केलेली आहे कुठला बाजार आहे. तर दादा हे बाजार आपला तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही खूप चांगले शेतकरी शेळ्या आलेले आहेत. 2-3 महिन्याचा बोकड दाखवा. तर आपल्या चॅनलवर मित्रांनो अर्धापूर शेळी बाजाराचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या ठिकाणी स्पेशल बकऱ्याचा बाजार असतो. तालुका अर्धापूर आहे, जिल्हा मित्रांनो नांदेड आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एक अर्धापूर तालुका मित्रांनो, त्या तालुक्याचा शुक्रवारचा बकरी बाजार असतो. त्या ठिकाणी बरं तुम्हाला 2 महिन्याचे, 3 महिन्याचे, 1 वर्षाचे, 2 वर्षाचे, 5 वर्षावरपर्यंत बकरी तुम्हाला मोठ्या मोबाचे बकरी भेटून जातील. कोणाला यायचं असेल तर तुम्ही शुक्रवारचा बाजारला भेट द्या. अर्धापूरचा तालुक्याचा आहे. कमेंट करा, तुमचा काय प्रश्न आहे तर कमेंट करा मित्रांनो. शेळी पिल्ले दीपक शिंदे यांनी कमेंट केलेली आहे. तर शेळी पिल्ले परवडते का? तर दादा तुम्ही म्हणजे तुम्हाला शेळी पालन करण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही चांगला मोठ्या मोठ्या शेळ्या खरेदी करा. लाईव्ह सौदा दाखवा. सतीश यांनी कमेंट केलेली आहे, लाईव्ह सौदा दाखवा. तर लाईव्ह सौदा तुम्हाला दाखवतो. लाईव्ह सौदा दाखवा मित्रांनो. त्या ठिकाणी लाईव्ह सौदा चालू आहे. तिसऱ्या वितान आहे का? शेतकरी शेळी मित्रांनो, तिसऱ्या वितान शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळी आहे. तर लाईव्ह पाहू शकता तुम्ही. हिंगोली जिल्ह्यातून कोणी पाहत असेल तर यांचा शेळीचा नंबर पण विचारतो. कमेंट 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 करा मित्रांनो. कुठून कोण्या कोण्या तालुक्यातून, कोण्या जिल्ह्यातून, कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा.
तिसऱ्या होत्या शेळी मित्रांनो, आडगाव ना, आडगाव शेळी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर शेळी आहे. चला लाईव्ह मित्रांनो इथं थांबणार आहे मी. कोणा शेळी पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर देतो. या जवळपासून मित्रांनो 5-6 किलोमीटर अंतरावर गाव आहे आडगाव. तर आपल्या औंढा तालुक्यातून आणि वसमत तालुक्यातून कोणी व्हिडिओ पाहत असेल तर कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर लगेच नंबर देतो. शेतकरी शेळी आहे आपले पण. मित्रांनो सौदा चालू आहे, सौदा होते का तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गंगाखेड येतं का नाव? गंगाखेड जाता ना, मोठे व्यापारी आहेत तिथं, हे व्यापारी आहेत गंगाखेडा. मीच व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तुम्हाला आमच्या परभणी जिल्ह्याचा गंगाखेड हे मित्रांनो तालुका आहे, त्या तालुक्याचा मित्रांनो खूपच मोठा शेळी बाजार असतो. आपणच त्या बाजारात पण व्हिडिओ कव्हर करीत असतो. तर काही या पावसाळ्यामध्ये मित्रांनो पाऊस जास्त पडत आहे, त्यामुळे मी जास्त बाजारामध्ये मोठ्या मोठ्या बाजारामध्ये जात नाही. तर मित्रांनो आपल्याला पैसा कमवायचा नाही मित्रांनो, आपल्याला नाव कमवायचं आहे. पैसा आपल्याकडे आहे, माझ्या बापानं पैसा खूप खूप कमवून ठेवलेला आहे. मला फक्त तुम्हाला शेतकऱ्याला आणि आपल्या जवळपासच्या तालुक्याला माहिती कळवायची मित्रांनो. मी हेच मित्रांनो, मी माझं MA शिक्षण झालेलं आहे, मी कुठं पण जॉब करू शकतो, मला तसं काय प्रॉब्लेम नाही. फक्त मला शेतकऱ्यापर्यंत शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये त्या उद्देशामुळे मी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला ह्या हप्त्यामध्ये तुम्हाला दूरदूरचे बाजार पाहायला भेटणार आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो कोणाला खरेदी विक्री करण्यासाठी नंबर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर नंबर दिलेला आहे, 2 नंबर दिलेले आहेत. ते नंबर तुम्ही आपल्या प्रोफाईलला जाऊन तुम्ही आपल्याला कॉल करू शकता. तुम्हाला शेळ्या मी घेऊन देतो, खरेदी करून देतो, काही ताण घेऊ नका. मित्रांनो 21 मिनिट व्हिडिओ झालेला आहे. आपल्याला तुम्हाला बैल बाजाराचा पण व्हिडिओ दाखवायचा आहे. व्हिडिओ इथं थांबवतो. तर कोणाला शेळी खरेदी विक्री करण्यासाठी नंबर पाहिजे असेल तर आपला नंबर दिलेला आहे. फुकट तुमची जाहिरात करणार मी, तुम्हाला रुपया पण घेणार नाही.
तुम्हाला बारीक पाहिजे 11-1200.
बोर्डाचा बाजार चांगला भरला होता.
सांगा 1 लाख काय?
मित्रांनो, संपूर्ण चॅनल आपला व्हिडिओ येणार आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. अशी तुम्हाला लाईव्ह सौदे आणि लाईव्ह म्हणजे बाजाराचा भाव कसा असतो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवत असतो. लाईव्ह प्रत्येक बाजारामध्ये लाईव्ह आपला 1 घंट्याचं लाईव्ह स्ट्रीम असते आणि अर्ध्या घंट्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर असते मित्रांनो. तर कोणाला शेळी खरेदी करण्यासाठी असं पाहिजे असेल तर आपला नंबर दिलेला आहे, प्रोफाईलमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तुमचे आहेत का? तुमचे आहेत का? तुमची दावण आहे का? काय सांगली तिची किंमत? 11,000 किंमत सांगा मित्रांनो. तर पाहू शकता यांच्यापाशी बकरे पण भेटतात.
11,000.
11,000 का? कमी जास्त होईल ना किंमत?
10.5.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा काका.
फोन नंबर घ्या.
हां.
26 4 हे 26.
तर मित्रांनो
गावात नाव घ्या उंडेगाव.
उंडेगावकर यांचे मित्रांनो शेळी व मेंढ्याचे व्यापारी आहेत मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, नंबर आहे, नंबर घ्या. तर काका तुम्ही कोणते कोणते बाजार करता?
अर्धापूर,
हां,
भोकर, हा जवळा,
मग जवळपास संपूर्ण बाजार करता का? तर मित्रांनो व्यापारी आहेत, कोणाला बकरी खरेदी करण्यासाठी याचा नंबर घ्या मित्रांनो.
26.
काका म्हणजे आपल्या चॅनल कोण आले तर किंमत थोडी कमी जास्त करून देताना तुम्हाला तुमच्यापासून 100% गिऱ्हाईक पाठवून देईन.
हो, द्या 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 द्या.
तर मित्रांनो काकाचं नाव काय तुमचं?
नारायण मुकिंदा वाघमारे,
नारायण मुकिंदा वाघमारे हे व्यापारी आहेत मित्रांनो.
उंडेगाव, उंडेगाव वाघमारे.
उंडेगाव मित्रांनो हे व्यापारी आहेत मित्रांनो. यांचा नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, कार्ड पण दाखवलेला आहे मित्रांनो. यांचा आपण पुढच्या बारीला तुम्हाला आपल्या चॅनलवर खूपच बकरे पाहिजे मग कमेंट करीत आम्हाला फोन लावित आहे मित्रांनो. यांच्यापाशी तुम्हाला लहान मापाचे मोठ्या मापाचे बकरे पाहिजे असते भेटून जातील.
50-60 तरी भेटतात म्हणा.
50 असो किती असो तुम्हाला कितीपर्यंत बकरे पाहिजेत ते भेटून जातील तुम्हाला, गॅरंटीचे बकरे असतात.
काटेवाडी मिळणार, गावरान मिळणार, सगळे मिळणार.
तर लागवणसाठी कुर्बानसाठी कोणाला बकरे पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे काकाचा. काका व्यापारी आहेत मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. आमचं चॅनलचं कोण नाव सांगून आलं तर गिऱ्हाईक थोडं कमी जास्त करा,
हा सांगतो.
100% तुमच्याकडे गिऱ्हाईक मी पाठवून देईन.
नारायण मुकिंदा वाघमारे, उंडेगाव.
हो, उंडेगावचे आहेत मित्रांनो व्यापारी. तर मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये लहान मेंढीची पिल्ले दाखवता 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 म्हणता त्या ठिकाणी पाहू शकता लहान लहान पिल्ले मित्रांनो या बाजारामध्ये दर हप्त्याला मित्रांनो रविवारच्या बाजारामध्ये मेंढीची बारकी पिल्ले घेऊन जाता येतो. तर 3,000 ना,
3000.
3,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. 10-15 दिवसाची पिल्ली आहे ती. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा नंबर सांग.
9545540171.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. इथंच व्हिडिओ थांबवतो, 25 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला आजपासून आपल्या चॅनलवर लांब लांबचे लांब लांब म्हणजे पावसाळ्यामुळे मित्रांनो जास्त लांबच्या बाजाराला मी जात नव्हतो, तर आजपासून तुम्हाला मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
कमेंटमध्ये सांगा तुमचा काय प्रश्न आहे तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्याचे शेळ्या पाहायला आवडतात का आणि व्यापारी शेळ्या पाहायला आवडेल का ते सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर मित्रांनो पाहू शकता, 4-5 महिन्याचे पिल्ले म्हणले होते या बाजारामध्ये आलेले आहेत बकरे. मित्रांनो पाहू शकता.
अरे आपलं बी काढ की यार.
तुमचा काढू का?
काय?
चला मित्रांनो लावूया. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. या बाजारामध्ये पहिले जास्त बकरे येत नव्हते, टॉप क्वालिटीचे शेळ्या येत होत्या. तर या बाजारामध्ये मित्रांनो आता बारके बकरे पण यायला सुरू झालेली आहे.
केवढ्या देता?
मग काय चालेल?
काय सांगू तुला?